घे हातावर.
आता चिकन मिक्स करतोय, मॅरिनेट करतो आता. आणि हे आपल्या भावाने मटका फोडून टाकला. पत्र्याच्या डब्यावर पाणी आले आता. हा बघा,
मडका फोडताना व्हिडिओ पाहिजे होती रे.
खरंच पडला रे. अरे फोडला काय, फुटला तो.
मडक्याची दैना मडक्याची दैना उडवली त्याने.
आता आम्ही आलो भांबरूड बघायला, पण भांबरूड कुठेच आम्हाला भेटत नाही. दादा दादांच्या पोल्ट्रीत आलो, तर इकडे भेटला तर भेटेल.
ए, हा कोण आहे त्यात दे.
हम्म.
चिकन शिजत नाही रे म्हणून.
त्यांचा बॅट्समन कोण रे? त्यांनी दोनशे मारत आणलेले अफगाणिस्तान मध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर आज आमचा झालाय पोपटीचा प्लॅन. आम्ही सर्व चाललो आता चिकन घ्यायला.
नमस्कार.
आणि एकला आपल्या भाईला ऑर्डर दिले <laughs> की शेंगा घेऊन यायला, तो पेनमध्ये आहे. तर आता आम्ही चाललो वाकरू फाट्यावरती चिकन घ्यायला. तर चला आता निघूया. भावाला पूर्ण सीन. तर भावांनो, आता आम्ही आलो इकडे हेटवणा धरणावरती. हा आमच्या इकडचा खूप मोठा धरण आहे, म्हणजे बहुतेक गावाला पाणी जातो इकडून. तर इकडं जरा थांबलो आता, जरा जरा एकदा फोटोशूट वगैरे करू आणि मग जाऊ पुढे. कधीतरी आपण इकडचा पण प्लॅन करू धरणावरती जायचा मासे पकडायला, पण आज नाही. पुढच्या टायमाला खाली एकदम उतरून तुम्हाला दाखवतो की कसा आहे व्ह्यू. आता फिलहाल वरूनच बघा.
इथना पण जाऊ शकतो असं काय नाही, पण तिकडून डायरेक्ट बुडात जाऊ आपण. इधर से हे नाही, इधर रस्ता.
रिटर्न रिटर्न शॉर्ट आहे.
काय काय तुझ्याकडे त्याचा
आता चिकन घेऊन आम्ही निघतोय. आता शेंगा येतील का नाही येतील माहिती नाही, सांगितलं तर हाय, भेटला तर येईल घेऊन.
तर मी चिकन पकोडे
आता चिकन पकोडे नाही तर कौल फ्राय आपल्या बिल्डरच्या हातामध्ये दिलं आहे बघा, फुल बायसेप.
चिकन पकोडे नाही तर
आणि इकडे आता सनसेट होणार आहे थोड्याच टायमामध्ये. तर चला आता निघतो.
हाय.
आणि घे कशाला आहे
एक जास्त वेळा धुतलं ना भावा.
आता चिकन घरून धुवून घेऊन आलो आणि इकडं आपला स्पॉट आहे, इथं सर्व बनायचं आहे आपल्याला, बनवायचं आहे. आता चूल मांडू इकडं आणि बनवायला सुरुवात करू. हा व्ह्यू बघा डोंगराचा. आता बाकी येत आहेत अर्धे मागून आणि बाजून भामरूट उमरूट पण जमा करायचं आहे. तर आता आल्यानंतर जाऊ भामरूट उमरूट जमा करायला, कारण की भामरूट पण लागणार आहे. आणि मटका घेऊन येत आहेत. तर फक्त चिकन आणलं आहे आणि मसाला आणि पाणी लागणार आहे आपल्याला, तो पाणी घेऊन आलो.
घे हातावर.
आता चिकन मिक्स करतोय, मॅरिनेट करतो आता. आणि आपल्या भावाने मटका फोडून टाकला,
पडला
पत्र्याच्या डब्यावर पाणी आले आता. हा बघा,
मडका पडतो ना व्हिडिओ पाहिजे होती रे.
खरंच पडला रे.
अरे फोडला काय फुटला तो, पाच सेकंड मध्ये गाड्याने फोडून
मडक्याची दैना मडक्याची दैना उडवली त्याने.
What is this bro?
टाकला तिथून इथे येईसपर्यंत.
किती किलो आहे?
कुठं फेकला तू तो? घेऊन यायला पाहिजे तो कपची शिवी घातली असते. आता घासाच तरी बसणार आहे.
घासा जसं दिला.
ती पेस्ट दे इकडं.
ठीक आहे, पेस्ट दे.
त्यामध्ये मसाला आहे ना?
ते फोडतो ते तो
हम्म आलं आहे ना,
हा मसाला आहे, त्यात काय फोडायचं आहे?
काय आहे?
आलं आहे नाही का मसाला आहे?
मसाला तुमच्या घरचा आहे ना?
चाकून बघ रे. हा
मसाला आहे,
अरे हे आलंच आहे,
मसाला आहे ना,
मसाला आहे.
मसाला आहे.
हो
असा वाट.
मसाला आहे. अरे वाट लावशी सगळी धंद्याची.
असा कसा काय?
हो तरी मसाला आहे.
तो पिऊ उडून बघ त्या बाकीच्या.
अरे मसाला आहे.
काय आहे?
काय?
तिखट आहे कडू आहे?
तिखट लागतंय, तो हल्दी सारखा पण लागतंय.
मसाला.
बघ तू बघ, तू
अरे तुमच्या घरचा आहे ना, मला आईने
काय?
टेस्ट कर, टेस्ट कर.
दिलेला त्या दिवशी.
अरे मला हे,
अरे त्या दोन खोल लाव मग समजायला काय आहे.
त्यात मीठ आहे, त्यात मीठ आहे, त्यात मीठ आहे.
अरे यात मीठच आहे.
दे इकडे, मी चाकून बघतो.
हा मसाला असेल
अरे हे आलतच वाटते मला.
अरे मसाला आहे, मसाला आहे.
मसाला आहे रे, तिखट लागला मला.
मी त्या दिवशी तुमच्या घरी आंबे आंबा खायला आलेलो.
पुढच्या ह्याच्यापासून याला कट करून टाका.
मसाला आहे.
मसाला आहे ना,
हम्म.
हल्दी सारखा दिसतोय पण मसालाच आहे.
जास्त तिखट नको बनवू.
हे जाम तिखट आहे तो.
जाम तिकट आहे रे.
हम्म.
तिखटचा आहे.
चटका मारतो.
मीठ पण दे चल लगेच. हालत दे रे.
आता आम्ही आलो भांबरूट बघायला, पण भांबरूट कुठेच आम्हाला भेटत नाही. दादा दादांच्या पोल्ट्रीत आलो, तर इकडे भेटला तर भेटेल.
पानं पानं पाहिजे रे भांबरूटाला. नुसता काड्या असेल तर उपयोग नाही त्याचा.
ते पण आहे. आधी शाप सुकले. हा बघ इकडे आहे वाला,
हम्म.
पण तो सुकशी झालाय शाप.
तसंच भेटणार तुला भांबरूट, तसंच भेटणार भांबरूट.
हम्म
कशावर रे? काढ काढ नको, काढ. काय नाही, पान घेतोयस तर काय नको घे. घ्यायचं घ्या, उचल हात.
हम्म
हात घ्यायला गेला तर नाही लाज आहे.
तसंच आहे रे.
तसंच आता काय नाही लाज आहे. हम्म. असा थोडं आहे ना, पाला पाला तरी या बघ.
हम्म
हे पाला पाला रे,
हम्म तो काढता येईल.
त्याला पाण्यामध्ये भिजवा लागेल.
हम्म
इकडे दे थोडा. हा
पाण्यामध्ये भिजत ठेवावं लागेल ना.
हम्म इकडे.
वास कसला भारी येते पण. हम्म केलीचा पान घेतलाय नानूनी, मोठावाला आपला पोपटी काढायला. आणि एवढा भांबरूट आम्हाला इथं भेटला विहिरीच्या इथं, जिकडं जुनी विहीर आहे ना तिथं. बघा लांबना पण कोणतरी ठेवलाय. आता चाललोय घेऊन भांबरूट घेऊन आपल्या स्पॉटवरती आलोय. आणि विस्तू विस्तू पेटवून ठेवले मस्तपैकी.
अरे तू तेल फोड आणतो घेऊन. तू या इकडे, तिकडे या इकडे.
ते पण पबजी कोण घेत?
हे पहिला काय लावायचं आहे? कढई काय?
इकडे.
पहिला चिकन फ्राय, त्यानंतरला मग पोपटी.
स्कूटीची चावी दे.
तू साईड हो ना थोडा, मला तेल तर दाखवू दे पहिला. तू का लगेच सोडणार आहेस?
अरे बघ,
ए नानू, स्कूटीची चावी दे.
त्यालाच असेल मग, माझ्याकडे पण नाही.
नाहीये. कुठे ठेवली मग?
बघ जरा शोध.
का ना झाला? अरे हे आणाला आपला शेंगा कुठे आहे बघ. ए कोणाकडे आहे चावी?
मला नाही रे लक्षात भावा. बघ ना जेव्हा जिथं भेट हा पण पीस घेऊ काय?
तापले वाटते कढई.
नको, हा मोठ्या
ए
हम्म, एवढी नाही आपल्याला.
ह्याच्यात.
किशोरदा, बाईकची चावी आहे का तुझ्याकडं?
मी
पाणी आणतो.
हे तो मरण.
टाक थोडा.
नाही, तेल एक नंबर गरम झालाय. बघ पहिला एक सोडून बघ.
थांब जरा.
थांब, गरम होऊ दे अजून.
पाया निघाल तुम्हीच काही.
गरम होऊ दे.
ए पम्यू, हे लावायला यार.
थांब थांब, तापू दे. तापू दे. हा चिकन ते
ये कोणतरी.
इकडे तू पण येते, इकडे मी पण येतो. ये नानू, तिकडे सोड आणि कोण खायला ना का मला सांग इकडे. त्या उराटामध्येच लात बनवतो.
आया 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 आया.
चल क्या बाय. आणला आणलाय, खडा मीठ आणलाय.
चार लाखावा आहे मी.
इकडे सोड ना, समोर सोड, त्याच्या उरावर टाकतो.
अरे मध्ये टाक, मध्ये मध्ये. अरे मध्ये टाक, मध्ये.
बोललो सर्कल जरासा.
पकोडा वाटला तुला.
घे अजून काढून घेऊ अजून, पण या पोपटीला कमी
अरे त्या पोपटीत नको.
हम्म
अरे थांब, भांबरूट.
जास्त नाही त्याला तापवायचा.
पहिला भांबरूट टाकतो.
भांबरूट लावा पहिला. त्याला भिजवलंय काय?
हम्म.
भिजवलाय.
अजून खाजी दे राताला.
केलीचं पान दे रे आधी.
केलीचा पान पण लावायचा का येस?
हातात नाही सध्या.
याच्यात
जास्त वास येतो नाही त्याच्या शेवटच्या शेंगाना.
राहू दे, नको.
जरासं सोड नाही हातात. दुसरंच
घे किशोर, एक एक बाजूने पटापट पटापट.
ना टाक ना बाहेर थोडा.
काय
हे लावायला भांबरूट.
भांबरूट लावीत घ्या.
म्हणत लाव.
क्या बा.
आधी रे भिक्क मागे या.
ए इकडे ये ना ढोल्या, इकडे ये समोरून.
ए शिवे नका देऊ रे.
ढोल्या बोललो रे. ढोल्या चालते ना आपल्या? नाही चालत. कडं आणलंस का काय?
अरे मिठाची डबर आहे ती. डबर आहे, डबर मीठ.
ए किती टाकू हा? मला अंदाज नाही मिठाचा.
वन साइड आणलाय मीठ.
मिठाच्या आधी शेंगा विरघळतील.
मिठाचा अंदाज नाही का?
हा बस.
खारट चालेल पण आली नको.
ए, थांब किशोर, थांब थांब थांब.
नको म्हणा, आलनी चालेल पण
चिकनचा एक तर लाव.
यातच लावतो का?
एवढा मीठ टाकून घेशील हो, पण हा खरड असला तर टाक.
तू हालत आणलेलीस पहिली.
काय डोळ्यात गेलं तेलात पा- पाणी
कलेजी त्यात टाक. हा.
नाही ना आता बहुत
ए हा कोण आहे
हा खा असा.
गरम गरम हम्म.
त्यात दे. चिकन आहे, शिजत नाही रे म्हणून.
अरे तेलात लागा दिसत नाही रे मला.
आणला असतं का मला इथं दिसतंय.
अरे बाबा तसं नसतं रे रे.
कसं असतं मग?
सोड. तू इथे जरा उजेड दाखवतोस ना.
नो थांब, फ्लॅश बंद आहे.
आणि मोबाईल
आणि ते उघडून ठेवलेस ना, उघडून तुला बाहेर काढतील ते.
इथं आता पोपटी तयार चालले.
एक करोड गेलेला जेवढी टीम घेतली सगळी खेळली पाहिजे ना टॉप मध्ये.
अरे राणा नाही ना माझ्यामध्ये. मी राणा नव्हता घेतला आणि राणा आता आउट झालेला माझ्या प्लेअर अश्विनने घेतला. ही कोंबडी रे, कोंबडीने पंख मारला पटक्यान फक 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 करताना तिथं. तिला कापा आता मी तर म्हणतोय.
लगेच एक
एवढीच ना डोकेलिटी तुझी.
त्यांचा बॅट्समन कोण रे, त्यांनी दोनशे मारत आणलेले अफगाणिस्तान मध्ये.
राशीद खान.
लाकडं लावलेत का रे त्याच्या आतमध्ये?
मध्ये लावले टाकायला म्हणून म्हणलं.
टाकू दे.
पकड
टाकू का असा हातात त्याच्या?
झालं का अजून?
पकड पकड ना.
उचलू का त्याला?
काय थोडासा राहिलाय बोलतो काय?
नाही गरम झाला तो, घे हाताने उचलशील.
रे बाबा, कुठनं पोरं आणतात असली मला कळत.
आता बघणारच मॅच पूर्ण.
हा झाले झाले झाले. मसाला
नाही रे, एकशे चाळीस झालं, चाळीस चौदा वरला.
रियान पराग खेळताय ना अजून?
एकटा किती करणार आहे?
आमचा रियान पराग आहे अजून.
सरळ कर.
तो पण आता मारण्याचे.
Sorry guys, I am sorry.
आणि याच्यावर ठेव.
I am sorry.
Bus sorry बाबू.
आता इथनं कर उभी.
हा बघ पीस पडला बघ.
इथनं उभा कर इथनं.
कुठं पडला?
हे भांबरूट काढ. अरे भांबरूट काढू दे थांब.
काढ काढ.
ए no bad you no bad words. कुठं आहे?
हो.
ए उचल ना गणपत, तिकडून उचल.
काय गरम नाही का तो?
कच्चा आहे.
गरम नाही मग हा घे ना. शी झालं कच्चा आहे.
शेंगा शिजल्यात.
कसं आहे तुम्ही?
जाम
थांब थांब थांब.
जवळ घ्या आतमध्ये
का करला सर?
निघाले जाऊ म्हणून निघालतो.
घ्या. हा बस.
बेकार बेकार.
असा पाडू ना इकडं.
ए,
झाले काय? झाले काय?
झाले झाले.
चालेल एक नंबर एक नंबर आहे बा.
कडक कडक.
पाडू का असा?
एक नंबर झालं.
का करला सर?
हम्म.
सर्कल में आजा.
खाजा खाजा.
बस पीस पिसा होता बघ पीस.
हे
काय जाम गरम आहे.
कर आपल्या शेंगा.
अरे धुमाटल्या शेंगा.
तेवढं जाऊ दे.
तेवढ्या उलट जाम कमी कर आपल्या डब्यातला पल्सच होतो तो.
हम्म.
जरा असा बस. असा हे समोर व्हिडिओ काढ आपली चॉप चॉप करताना. आता ह्याच साडी टाकल्या असत्या.
मीठ लागला नाही ना रे, हो सगळा बाहेरच पडला. तो जाऊ द्या मग इथं खडं पडलं डायरेक्ट.
डबल डबल डबल
ठेव पायाशी नाही म्हणतात करपल.
गरम आहे.
जाम टाइम झाला आलो नाही घ्यायला.
पटकन दोन लेग पीस काढले मी, दोन त्यांनी काढले.
अरे काय सोडली? अरे सोडली.
बस गुड. इथं नको ये, इथं नको, इथं नको बसू बाबा.
आणि जरा सरक ना बाबा, जरासं सरक ना, काय होणार आहे व्हिडिओ? का शिवाय द्यायला लावतोस?
बंद करते आता, चालूच का आता?
हा
चालूच लास्ट पर्यंत.
शेवटपर्यंत काय तुला शिव्या द्यायच्या आहेत त्या?
एवढी एवढी मोठी गांड आली इथं.
हा बघितलास.
शिव्या निघता येतं.
तो त्याला फास्ट करणार आहे म्हणून त्याला टेन्शन नाही.
पण तू भैया तू इथं नव्हताच पाहिजेस. या काय एवढी मोठी मांडी करून बसलायस?
मांडा मांगा
म्हणून
पीस घे आणि तिकडं जा.
इथला लॉलीपॉप घेऊन कोण गेला?
आज आज
नानू
हा गेला विसरले का?
आज
हा मांग आहे ना मांग.
हा भैयाला वर घेऊन
अरे
आज सगळ्यात भारी आहे
गेला.
चार होत चार.
मग. पाच होत.
तीन कोंबड्या का चारच लंगड्या होत्या काय कोंबड्या?
बाबा इकडं असलं.
पोलिओ झालेला बघ कसं माच्या बघ.
भेटला रे.
हो बसा.
अजून थोडा खोदकाम करायला पाहिजे आता आपण. तुम्ही एकच घेऊन पळायला काय?
आता आलोय घरी आणि शिल्पाला थोडं घेऊन आलोय. हे बघा, पोपटी केलेली आणि फ्राय केलेलं चिकन. कसं आहे? एक नंबर, भारी आहे टेस्ट. लेग पीस पण आहे वाटतं त्यामध्ये एक. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तर इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.